bole jo koyal bago mein, हे गाणं ऐकलं की कोकिळा वगैरे सोडा, सगळ्यात आधी आपल्या डोळ्यासमोर येतो तो MS Dhoni. धोनीसारखाच दिसणाऱ्या एका कार्यकर्त्याचे या गाण्यावरचे मीम्स डेंजर व्हायरल झाले होते. आता मीमर्सना काय ना काहीतरी विषय पाहिजेच असतो, पण याच मीम ट्रेंडला मार्केटिंगमध्ये बदलण्याची आयडिया आली ई बाईक्स बनवणाऱ्या एका कंपनीला. त्यांनी या मीमचा स्मार्टली वापर केला आणि तेच गाणं आणि तशीच चाल घेऊन आपल्या ई बाईकची ॲड केली. फरक फक्त इतकाच की मीममध्ये धोनीचा डमी होता, पण या कंपनीनं आपल्या ॲडमध्ये डायरेक्ट रिअल धोनीलाच आपलं मॉडेल केलं आणि bole jo koyal गात धोनी ती ई बाईक चालवताना दिसला. थांबा थांबा, प्रत्येक वेळी थाला फॉर अ रिझन नसतंय, कधी कधी मार्केटिंग स्ट्रॅटेजी ही असते. आता रिसेंटलीच याच ई बाईक कंपनीनं धोनीला घेऊन एक ॲड बनवली आणि त्यात फक्त धोनीच नाही बरं का, तर ॲनिमलचा डायरेक्टर संदीप रेड्डी वांगा पण आहे. ही ॲड म्हणजे ॲनिमल मूवीची पॅरडीज. आता ज्या ई बाईकची ही ॲड आहे तिचं नाव Emotorad. या कंपनीच्या ॲड जितक्या जबरी तितक्याच त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी सुद्धा. फक्त 4 वर्षापूर्वी येऊनच 2024मध्ये या कंपनीनं 75% मार्केट शेअर खाऊन टाकला. मतलब कुछ तो बात होगी ना भाई. तर बघूया कानामागून येऊन तिखट झालेल्या या ई मोटोरॅडची स्टोरी आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजी. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या स्टोरीमध्ये 4 हिरो आहेत, राजीव गंगोपाध्याय, कुणाल गुप्ता, आदित्य ओझा आणि सुमेध बत्तेवार. यातल्या राजीवला चायनामधल्या मार्केटच्या इलेक्ट्रिक सायकलचा एक्सपिरियन्स, कुणालला युरोपमध्ये ई सायकलच्या मार्केटमध्ये B2B मॉडेलचा एक्सपिरियन्स. B2B म्हणजेच बिझनेस टू बिझनेस करायचं. आपण बनवलेल्या ई सायकल्स दुसऱ्या बिझनेसला विकायच्या. ते उबेर, स्विगी, झोमॅटो डिलिव्हरी बॉयजकडे ज्या ई सायकल्स असतात बघा, त्याच B2B मधून आलेल्या असतात. आता हिरोपैकी उरलेल्या बाकीच्या दोघांना म्हणजेच आदित्य आणि सुमेधला बिझनेस आणि टेकचं जबरी नॉलेज. या चौघांना जाणवलं की ई सायकलचं मार्केट भारतात पण B2B मॉडेलवरच चालतंय, पण B2C म्हणजेच बिझनेस टू कन्झ्युमरकडे या मॉडेलचं नामोनिशान नाहीये. आता इंडियन लोकांना टू व्हीलरला घेऊन लायसन्स, हेल्मेट, स्पीड लिमिटच्या रूल्सची चिकचिक असतेच. त्यामुळे लोकांचा रोजचा प्रवास बदलायचा आणि पेट्रोल डिझेलच्या बाईक्सना जबरी असं ऑप्शन बनवायचा, याच विचारातून या चारही हिरोंनी Emotorad ही कंपनी काढली. बरं, नुसतं ठरवलं आणि बिझनेस उभा राहिला असंही नसतंय ना. एक ना अनेक प्रॉब्लेम्स होते, कारण भारतात तेव्हा ई सायकलचं मार्केट आत्ता कुठे सुरू झालं होतं, जास्त लोकांना त्याची आयडिया पण नव्हती. म्हणून त्यांना आधी ही कन्सेप्टच समजावून सांगणं हे मोठं चॅलेंज होतं. त्यामुळे लोकांच्या मनात ई सायकलला इस्टॅब्लिश करणं गरजेचं होतं. भारतातले रस्ते पाहता सायकल ही तशा टिकाऊ पाहिजेत. या सायकल आणि टू व्हीलरच्या मार्केटमध्ये असणाऱ्या ई सायकलला ट्रेडिशनल प्लेयर्स म्हणजेच सायकल कंपन्या आणि टू व्हीलरच्या कंपन्यांचीही तगडी कॉम्पिटिशन होती. या सगळ्या गोष्टीमुळं या कंपनीवर पैसे लावायला कोणीच तयार नव्हतं. पण या चौघांचा स्वतःवर आणि आपल्या आयडियावर कडक विश्वास होता, म्हणून या चौघांनी स्वतःच 20 कोटी जमवून कंपनी सुरू केली. आता घेऊन देऊन यांनी कंपनी तर स्टार्ट केली आणि आला कोरोना.
त्यामुळे सगळी सप्लाय चेनच तुटून गेली. सायकल बनवण्यासाठीचं रॉ मटेरियल, प्रोडक्शन करणं, डिलेव्हरी सगळंच कठीण होऊन बसलं. पण तरीही ऑगस्ट 2020मध्ये पहिल्या काही कस्टमर्सनी ऑनलाईन या ई सायकल खरेदी केल्या आणि पहिल्या 40 दिवसातच 1200हून जास्त बाईक्स विकल्या गेल्या. आता हे कसं शक्य झालं? तर ॲक्च्युली लॉकडाऊनच्या टाईममध्ये लोक घरातच बसून होती. त्यात मीमर्स, रील्सवाल्यांनी सोशल मीडिया खायला सुरुवात केलेली. हीच संधी या ई मोटोरॅडनं हेरली. लॉकडाऊन आणि त्यानंतर सगळं जगच सोशल मीडियावर 24 तास ऑनलाईन राहायला लागलं. म्हणूनच ई मोटोरॅडवाल्यांनी ऑफलाईन पब्लिसिटीऐवजी ऑनलाईन पब्लिसिटीवर फोकस केला. मीम पेजेसशी कॉन्टॅक्ट केला, तिथूनच ई सायकल्स प्रमोट करायला सुरुवात केली. सुरुवातीला मोठ्या ॲक्टर्सऐवजी नॅनो क्रिएटर्सशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी आपली ई सायकल प्रमोट केली. यामुळे झालं काय, कमीत कमी खर्चात त्यांना फुल टू फट्टे ऑर्गॅनिक रीच मिळाला. कस्टमर फोकस बोलाल तर आधीच टू व्हीलरची सवय झालेल्या मिलेनियल्स म्हणजे 30-40 वगैरे ओलांडलेल्यांना वगळून टीनेजर्स हे त्यांचं मेन टार्गेट कस्टमर्स. म्हणून प्रत्येक ॲड, प्रत्येक मार्केटिंगमध्ये जेनझी ऑडियन्सला कॅच करण्याचा त्यांनी कायम प्रयत्न केला, कारण याच एज ग्रुपमधल्या पब्लिक सायकलकडे अट्रॅक्ट होणार हे त्यांना माहीत होतं. त्यांच्या ओपिनियनमध्ये टीनेजर्समध्ये वर्ड ऑफ माउथची पॉवर असते, ज्यामुळं त्यांचं प्रॉडक्ट या ग्रुपमध्ये लवकर पॉप्युलर होईल. आणि शेवटी तेच झालं. यासोबतच मी आधी म्हटलं होतं ना, मीमर्स लोकांनी सोशल मीडिया खायला सुरुवात केलेली. 2024ला धोनीसारख्याच दिसणाऱ्या एका युजरचा व्हिडिओ मीम म्हणून व्हायरल झाला होता आणि साधा 1-2 दिवस नव्हे, चांगलं महिना 2 महिना. हीच संधी या ई मोटोरॅडनं हेरली. कॅप्टन कूल म्हणून इमेज असणाऱ्या धोनीलाच घेऊन यांनी ई मोटोरॅडची एक ॲड बनवली आणि 2 आठवड्यातच या ॲडला 48 लाख व्ह्यूज मिळाले. आता यामध्ये काहीच शंका नव्हती की ॲड व्हायरल होणार नाही, कारण आधीच थाला आणि बोले जो कोयल होतं ट्रेंडमध्ये. याच दरम्यान कंपनीनं आणखी एक न्यूज दिली की आता धोनी या कंपनीचा इन्व्हेस्टर झाला असून तो आता ई मोटोरॅड कंपनीचा ब्रँड अँबॅसेडरही असणार. ज्याने हा बोले जो कोयलवाला मीम ट्रेंड सुरू केला असेल त्यांना कदाचित माहीतही नसेल की त्यांचे मीम्स या कंपनीला धोनीच्या रूपात इन्व्हेस्टर आणि ब्रँड अँबॅसेडर मिळवून देणार. आता धोनी आणि ई मोटोरॅड पुन्हा चर्चेत आले आहेत ती नुकतीच या एका ॲडमुळे. आता या ॲडमध्ये धोनी आणि संदीप रेड्डी वांगा, आता हे दोघंही टॉपची माणसं, त्यामुळे लोक, मीमर्स सगळ्यांना एकच प्रश्न पडलाय, ते म्हणजे ई मोटोरॅडने यांना कन्व्हिन्स तरी कसं केलं? आता सध्याच्या टाइमला 4 वर्षातच ई मोटोरॅडने या मार्केटमधला 65 ते 75% शेअरवर आपलं नाव कोरलंय. बरं, हे सगळं यश असं वाटतंय की झटक्यात मिळालं, तर तसंही नाहीये. त्यात सिंहाचा वाटा म्हणजेच यांच्याकडे असलेलं B2B मॉडेलचं knowledge. Proper made in India असलेली ई मोटोरॅडच्या ई सायकलनं 4 वर्षातच साध्या सायकलिंगपासून टू व्हीलरपर्यंतच्या मार्केटमध्ये जो गेम फिरवलाय तसं सध्या तरी कोणालाच जमलेलं नाही. मीम्सच्या ट्रेंडपासून धोनीच्या गाण्यापर्यंत आणि B2Bच्या मार्केटमधून B2Cच्या मार्केटपर्यंत ई मोटोरॅडनं मार्केटिंगचा मास्टर क्लासच घेतलाय. ई बाईक्स बनवताना या लोकांनी एक गोष्ट मात्र फिक्स केली, जर आयडिया कडक असेल आणि स्ट्रॅटेजी भारी असेल तर अख्खं मार्केट आपलं आहे.